स्पर्शज्ञान. मागच्या दाराला कडी लावली का? हो. केसातून शेवटचा कंगवा फिरवीत मी म्हणालो. चला आटपा आटपा, लिमयांची मंडळी रस्त्यावर येऊन उभी राहिलीत केव्हाची. आईचा सूर या वाक्याला थोडा वरचा लागला. आता आटपणं भाग होतं. मी मग पुढच्या खोलीत आलो. पायात चपला सरकवल्या. आईनं पण लगबगीनं बाहेर आली. रात्री नऊच्या पुढे महालक्ष्मी पाहायला बाहेर पडायचं, दीड-दोन मैलांची तंगडतोड करायची हे पिताजींना मंजूर नव्हतं. इतकंच नव्हं तर अकरा ते बाराच्या दरम्यान परतणाऱ्या मंडळींनी केलेली झोपमोड पण त्यांना पसंत नव्हती. त्यावर उपाय बाहेरून कुलूप लावणे एवढाच होता. त्यात घरी एक पाहुणा आला होता. आम्ही रस्त्यावर आलो. लिमयांच्या कुटुंबात सामील झालो. आईनं तेवढ्यात विचारलं, मी कुलूप नीट लावलं का? हो लावलंय, मी दडपूनच सांगितलं. कडी कोंड्यात अडकवली का तसंच कुलूप लावलं? आईचा नेहमीचा प्रश्न. विचारला. अशा तऱ्हेचा प्रश्न तिला नेहमी सतावतो. जा, पटकन पाहून येतोस? मी फिरलो. धावत धावत घरी आलो. कुलूप दोनतीनदा ओढून पाहिलं. पुन्हा धावत धावत सगळ्यांच्यात सामील झालो. आईच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. आमची पदयात्रा सुरू झाली. माझ्या वयाची दोन-तीनच मुलं होती. कुंदा, सुशीला, विजया वगैरे वगैरे. आमच्या फालतू गोष्टी सुरू झाल्या. मला वास्तविक गोडी होती ती मोठ्या माणसांच्या गप्पांत. माझी चाल हलके हलके मंदावायची. मी मागे राहिलो की मोठ्या माणसांचा आवाज बारीक होत जायचा. फडक्यांची सून, तिचं ते समजलं का? आणि त्याच्या पुढचं वाक्य कुजबुजत बोललं जायचं. मग दुसरी कोणीतरी मोठ्यांदा हसायची. मग तिसरीच कोणीतरी, अहो त्या बापट्याच्या मुलाचं पण. त्यापुढचं वाक्य सेन्सॉर व्हायचं. वशा, तुझं काय रे मोठ्या माणसात? ती कुंदा, सुशी बघ कशी पुढं गेली ती. जा त्यांच्यात, मागं मागं नाय राहायचं. फडक्यांची सून आणि बापटांचा मुलगा यांचं काय झालं असेल याचा विचार करीत मी गती वाढवायचो. असं करता करता देऊळ आलं. सगळ्याच बायका, अगदी सुशी, कुंदादेखील आत गेल्या. आमची नेमणूक देवळाबाहेर चपला सांभाळण्यावर झाली. नीट लक्ष ठेव हं सगळ्यांच्या चपलांवर, आम्ही येतोच. आमच्यापैकी कुणीतरी आलं की मग तू आत जाऊ नये. मी मान डोलावली. चार-पाच मिनिटं चपराशीची भूमिका पार पाडल्यानंतर एकदाच्या सगळ्याच बाहेर आल्या. मी आत गेलो. का कुणास ठाऊक मी आत रमलो नाही. वडिलांचं मत मला एकदम पटलं. रात्री नऊच्या सुमारास चिकार पायपीट करून धाव धावून तो प्रकार पाहावा एवढा महत्त्वाचा नव्हता. चांगल्या वयस्कर बायका हातात घागरी घेऊन धापा टाकीत, फू फू करीत का हुंदडत होत्या हे तर मला कळलंच नाही. त्यापेक्षा चपला सांभाळण्याचं काम कितीतरी चांगलं होतं.
नंतर एका देवळामधून दुसऱ्या देवळात, तिथून तिसऱ्या अशा तऱ्हेनं तोच कार्यक्रम आमच्या काफिल्यानं पाहिला नि अर्थात प्रत्येक वेळी दरवानाची भूमिका बजावली. त्यानंतर एकदा शेवटी जोगेश्वरीचं देऊळ पाहायचं आणि मग बॅक टू पॅव्हेलियन असा निर्णय जाहीर झाला. वाटेत आम्हाला फुटाणे, गोळ्या आणि तत्सम वस्तूंची लाच देण्यात आली. चालण्यात कसूर नको, वाहनाची मागणी नको म्हणून. जोगेश्वरीच्या देवळातून मंडळी बाहेर आली आणि चपला घालताना आई मोठ्यांदा किंचाळली. सगळे कावरेबावरे झाले. काय झालं? ची पुछा प्रत्येकीनं केली. आईने एकदम माझ्यावर गरजली, काय रे वेंधळ्या, माझी दुसरी चप्पल कुठेय? अहो शांताबाई, रागावताय काय लेकरावर एकदम? असेल आसपास. हे म्हणणाऱ्या बाईकडे मी डोळे भरून पाहून घेतलं. तथापि सत्यसृष्टीत फरक पडला नाही. आईची चप्पल कुठंच सापडेना आणि तीही एकच चप्पल. शोधता शोधता आईचं तोंड चालू झालं. चार लोकात अस्मादिकांची पूजा सुरू झाली. एवढं कसं मेलं लक्ष नाही, मूर्ख, दुर्बळ, समोरून नेल्या तरी कळू नयेत? शर्थ झाली बावळेपणाची. या इथपासून सुरू जी सुरुवात झाली ती मलाच मेलेल्या एवढी येण्याची इच्छा का झाली तेच कळत नाही. तरी हे जाऊ नको म्हणत होते. नुकसान व्हायचं होतंच ना, तेव्हा व्हायचीच इच्छा. पण शांताबाई, नेणाऱ्यानं तरी एकच चप्पल कशी न्यावी? या प्रश्नानुसार मग त्या एकच चप्पल नेणाऱ्या अज्ञात इसमाचा उद्धार सुरू झाला. चप्पल पळवणारा जर माझ्या बाजूलाच असेल तर त्याला माझ्याबरोबरच महालक्ष्मीचा अवतार देवळाबाहेरच पाहायला मिळाला असेल या कल्पनेनं मी त्याला गुपचूप शोधू लागलो. चप्पल सांभाळण्याची कामगिरी संपून चपला खाण्याची कामगिरी सुरू झाली. ही कामगिरी मला घरी येईतो पुरली. आता हलक्या आवाजात कोणीही बोलत नव्हतं, किंबहुना सगळेच गप्प होते. आई एकटीच बोलत होती, काय मेला बावळट माणूस. पण मी म्हणते, मेल्याला आपली आणि दुसऱ्याची चप्पल कशी कळली नाही? अंधारातसुद्धा स्वतःची चप्पल केवळ स्पर्शानं ओळखता येते. आई आपल्या स्पर्शज्ञानाची माहिती देत सांगत होती. आम्हीही ओळखतो. एकेक दोघींनी हम भी कुछ कम नहीं याची जाणीव आईला दिली. पण आई पुन्हा पुन्हा आपण अंधारात आपली चप्पल ओळखतो हे ब्रह्मवृंदावर ठसवत होती. पडलेल्या उमेदवाराप्रमाणे मी मागून येत होतो. वरात घरी आली आमची. लिमये मंडळी दुखवटा व्यक्त करीत त्यांच्या घरी गेली. कुलूप आवाज न करता काढलं गेलं. मी दिवा लावला आणि आई हतबुद्ध होऊन भिंतीला टेकून उभी राहिली. क्षणार्धात मलाही उलगडा झाला, आमचं मातृदैवत घरातूनच एक चप्पल स्वतःची आणि एक आलेल्या पाहुण्याची घालून बाहेर पडलं होतं.